शिर्डीत भल्या पहाटे एक धक्कादायक प्रकार घडला असून हॉटेलमध्ये काम करणाऱ्या दोघा तरुणांना चक्क मध्यवर्ती ठिकाणी भाजी मंडई येथे अडवत कोयत्याचा धाक दाखवून मोबाईल, पैसे आणि गळ्यातील चांदीच्या चेनची लुटमार केल्याची घटना घडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. याबाबत फिर्यादीनं शिर्डी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला असून सदर प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. घडलेली हकीकत अशी की आपल्या रूमवरून पहाटे साईसागर हॉटेलवर ड्युटीसाठी जात असलेल्या दोघा तरुणांना पिंपळवाडी रोडवरील भाजी मंडई येथे 5 ते 6 तरुणांनी भर रस्त्यामध्ये अडवत त्यांच्याकडील मोबाईल, गळ्यातील चांदीची चेन आणि रोख पैसे असा 36,750 रुपयांचा मुद्देमाल लुटून नेल्यानं मोठी खळबळ उडाली असून सदर प्रकार येथील सीसीटीव्ही कॅमेऱ्यातही कैद झालाय. काही तरुण हॉटेलवर ड्युटीसाठी जात असल्याचं दिसत असून भाजी मंडईसमोर 5 ते 6 तरुणांनी त्यांना अडवलं आणि कोयत्याचा धाक दाखवून शेजारील बोळीमध्ये नेत त्यांच्याकडील 16,000 रुपये किमतीचे 4 मोबाईल, 17,750 रुपये रोख रक्कम आणि 3,000 रुपये किमतीची गळ्यातील चांदीची चेन असा एकूण 36,750 रुपयांचा ऐवज या तरुणांनी हिसकावून नेल्यानं फिर्यादी बिंदर लाला राजपूत यांनी शिर्डी पोलीस स्टेशनला याबाबत गुन्हा दाखल केला असून 3 अनोळखी तरुणांच्या विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर 0455/2024 भारतीय न्याय संहिता BNS 2023 नुसार 309(4) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी पोलीस करीत आहेत. शिर्डी पोलिसांनी देखील घटनेची गंभीर दखल घेतली असून गोपनीय खबऱ्यांकडे चौकशी सुरू केली आहे. या सर्व आरोपींना जेरबंद करण्यासाठी शिर्डी पोलीस कसोशीनं प्रयत्न करतायत. S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.